त्या कमी व्हा नाहीत.
नाही, कमी करी टाका.
नाही.
कसं आमना तोंडकडे पहा, पहा केवढे मोठा आहेत त्या.
अजिबात कमी व्हा नाहीत.
औ.
रमेश.
हा.
बाईले म्हणा.
हा.
तुमना ते वरला दोन आहेत ना?
हा.
गैरा मोठला आहेत.
हा.
आमनारी दाबावणार.
ओ आप्पा खाली.
ए बाई ना दाबा ना रे.
बोलतो का शेंगा चालतो?
विषय तसा नाही आहे बाई, आमचा आहे ना 40 पोरांचा ग्रुप आहे ना, मग 2-2 हजार जरी घेतले, 40 दोन 80,000 लगेच जमा होऊन जातील.
लगेच जमा होऊन जातात.
पण आता तुम्ही 82 म्हणताय, मग ते 2,000 आता कोणी 10, कोणी 20, का रे बरं?
कोणी 50.
एवढी चिल्लर जमा होईन, एवढी गट्टी कत जमा करा.
हा, एवढी गट्टी आमच्या दाबली जाण, म्हणून तो बोलला. दाबणार नाही.
अजिबात कमी व्हा नाही.
हा. अहो, उतरी जा बाई. हा.
नाही सांगा ना.
अरे, आज कोणी बी ऐकत नाही. डायरेक्ट पकडणे पडत, पाया पडण्या पडत, तोवर अन्याय करणं पडत, मग ऐकत नाही.
खाली उतरा बाई.
नाही उतरणार.
मी तुम्हाला पाया पडत हो.
अजिबात नाही हो.
हा.
हो बाई, दया करा.
दया करा हो.
नाही.
मी तुमने दाढी बी धरत हो.
दाढी कुठे रे?
मला तेवढा घेन बाई.
82,000 घेणार.
हा.
हो.
बापरे, 82,000.
बरं बाई, जाऊ दे, त्याचा सोडा.
हा, भाऊला धरा.
अरे, म्हणजे तुझा विषय करतोय मी, त्याचा विषयाकडे लक्ष देऊ नका. ते वरचे दोन आम्ही देऊ शकत नाही, म्हणून तुमचा हजारचा मान आम्ही ठेवून घेतो, चालेल ना? मग दोन तुम्ही 81,001 रुपये घेऊन टाका.
तुम्ही बी ऐकल्या, आम्ही आमनावरला दोन कमी करसूत.
हा.
पण तुमना तो एक आहे ना, त्याला कट करणं पडेल.
काय?
आम्ही वरला आमना दोन कमी करसूत, पण तुमना तो एक आहे ना, त्याला कट करणं पडेल.
अहो बाई, तुमना त्या वरला दोन आहेत ना, त्या कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होय ना, बस मग.
हा. अहो, कट करी टाका. काय होय ना त्यांना?
नाही ना बाई, नाही ना बाई.
काय एवढा विचार करा ना?
ते तुमना दोन वर आहे ना, त्या कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होय ना, का रे?
हा.
चलो रे भाई, मालेगाव.
किती बोलले ते?
81,001 रुपया.
चालेल, तुमची नावं सांगा मला आता.
ए, एक काम कर, बटा नाव सांग दे.
हा.
गावना आपलं काय पोलीस पाटील सरपंच आपलं कोण कोण येतं बटा सांगितले.
हा.
हो, कारण इकडे असं बोल, नको वाचा वाचा करायचं.
सांगा लवकर.
हाँ, अभी मैं क्या बोलता?
का हो?
हाँ.
तुम्ही चालू मराठी बोलत होते ना?
आता मेरे को मराठी समझेंगे भी ना, ना आएंगे भी ना. अभी मेरे से हिंदी में बात करना.
मैं भी?
हाँ.
चलेगा.
हाँ, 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 मैं अभी हिंदी का टाइम हो गया अपना वाला.
हाँ.
हिंदी बोलता मैं, हाँ?
चलेगा.
हाँ, तुम्हारी खोलो, हमारा डालो.
क्या रे, क्या?
अरे, तुम्हारी डायरी खोलो, हमारा नाम डालो. अरे, क्या सुनती तू भी?
तू भी ऐसा क्या सुनाता?
हाँ.
खोली.
खोली क्या?
हाँ.
रेस मार ले.
नहीं, हाँ, इनका नाम लिखो. आपने विदेश के नाम बताता भला, फॉरेन के. हाँ, हाँ, इनका नाम लिखो. शेट उगले.
शेठ उगले.
हाँ?
काय?
शेट उगले.
अरे, तसं येत नसेल ना तर उगले शेठ असं म्हण.
मैं शॉर्टकट बताता ना हो.
चला, उगले आपला आडनाव आहे.
हा.
शेठ आपले तिकडे म्हणतात.
हा.
मग शेठ उगले नाही तर उगले शेठ असं म्हण.
मैं शॉर्टकट बताता, शेट उगले.
आता नाव सांगितलं.
हाँ, इधर का नाम लिखो.
इधर का नाम?
शिवाजी कुमार.
शिवाजी कुमार.
हाँ.
और इनका नाम?
इनका नाम?
हाँ.
शटर उतले. हाँ हाँ, वही शटर उतले.
इनका नाम?
इनका नाम पुच्ची साठे.
ऐसा क्या नाम है?
अहो बाई, तसं नाही तो. अहो, शॉर्टकट नाव आहे ते, तुम्हाला माहिती नाही का? आता माझं नाव कसं आहे, क्रांतिकुमार सोपान सोनवणे. मग शॉर्टकट कसं होईल ते क्रासो सोनवणे. मग तसं त्याचं सांगितलं, पुचीसाठी म्हणजे पुंडलिक चिंतामण चाटे.
म्हणजे प्युअर पुच्ची चाटे.
इनका नाम क्या है?
प्युअर माय घाले.
अहो, फुल फॉर्म आहे त्याचा माधव यशवंत घाले.
म्हणजे प्युअर खपाखप माय घाले.
इनका नाम?
बाबू लवळे.
बाळा बुधा लवले म्हणजे बाबू
हा. लवडे.
लवले.
आ, लवले.
इनका नाम?
इनका नाम, हाँ?
क्या है?
आ, ना.
अरे, तुला माहित नाही का कोण आहे?
कोण आहे?
हे कोण आहे?
कोण आहे? ओ रानका पोरे.
नाव सांगते ना, नाव.
आ वो आ, इनका नाम सोट्या.
विदेश के नाम ऐसे रहते क्या?
आ, सोट्या, सोट्या शेठ.
हाँ, दूसरे नाम नहीं क्या इनको?
वहाँ फिर वहाँ ये तीनों को अलग नाम है.
कैसा?
इनका नाम क्या है?
क्या?
रोज.
रोज.
इनका नाम क्या है?
क्या?
मेरी.
मेरी.
और उनका नाम क्या है?
क्या है?
मार लो.
ओ बाई, त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यामुळे आपले नाव बदलून ख्रिश्चन धर्माचे नाव ठेवावं लागतात. त्याचं नाव ठेवण्यात आलं रोज, याचं नाव मेरी आणि त्याचं नाव
मार लो.
अभी तुम्हारा नाम बताओ.
हाँ?
तुम्हारा नाम?
मेरा नाम बोलो, हाथ में दूं क्या मुंह में दूं? प्रसाद.
इधर का नाम बताओ.
इधर का नाम?
हाँ.
रमेश तायडे.
रमेश तायडे.
कुकड़े भी अटकाड़े.
ये क्या है अभी?
शेरने में मेरा वाला.
हाँ, इनका नाम, बाप रे, इनका नाम लिखो.
क्या है?
इनका नाम तो बोला ही नहीं मैंने. हाँ, सब काढून टाकले. नाही, क्रॉसो सोनवणे. म्हणजे क्रांती कुमार सोपान सोनवणे.
हाँ.
बराबर क्या?
Yes, yes, yes.
Okay, okay, okay.
इधर का नाम बताओ.
इधर का नाम?
हाँ.
किनका?
तुम्हारा नाम.
मेरा?
हाँ.
बोला ना, रमेश तायडे.
हाँ.
आणि कुकड़ी भी अटकाड़े.
चलेगा.
हाँ, आणि उनके ही आगे मेरा नंबर लिखो.
बताओ.
मेरा नंबर?
हाँ.
1714.
क्या रे?
हाँ.
ऐसा कैसा नंबर है?
बराबर तो है.
हाँ?
ओ बाप रे, अरे मुसाड़ी फूट जाएंगे ना नीचे.
अभी तक इतनी की इतनी हो गई मैं.
हाँ.
ये ऐसा नंबर सुना नहीं.
बराबर तो बोला.
कैसे क्या बराबर बोला?
1714.
कैसे क्या बराबर?
बता तो रे भाई, बाप रे.
बाई नहीं, दादा नहीं, कोई नहीं.
हाँ.
आगे नहीं, पीछे नहीं.
पहिले शर्ट सोड.